या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे जनावर चोरणार हा चोरटा रंगे हात पकडलेला आहे थेट दृश्य पाहताय आपण ही घटना धक्कादायक घडलेली आहे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारामध्ये कळंब तालुक्यातील ही घटना आहे थेट दृश्य पाहताय हा जनावर चोरत असताना चोरटा रंगे हात पकडलेला आहे शेतकऱ्यांनी थेट दृश्य रात्रीचे जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजेच्या सुमारास हा आहे कळमडुकी मेन रोडवरचा बोरोटीला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याला बोरोटी पासून जवळपास म्हणजे कळमडुकी मेन रोडवरून बोरोटीला जाणारा रस्त्याला जवळपास पाचशे मीटर वर हा सचिन सचिन तुझं पूर्ण नाव सांग सचिन सचिन भिवाजोबडे गाव भटशिरपुरा हा ही दोन जनावर इथली घेऊन इथं वड्याला लपलेला होता म्हणजे रोडच्या बाजूला जी खांदिला आहे त्या वड्याला लपलेला होता एक गाय आणि एक म्हैस अशी दोन जनावर घेऊन हा लपलेला होता तर सचिन ही जनावर घेऊन तू काय करत होता जनावर कोणाची काय करत होता तू जनावर घेऊन जनावर कोण म्हणला कुठला गाव तिचा गाव तालुका पूर्ण नाव कुठला हा तिचं नाव पूर्ण दादेचं नाव सांग नाव बापाचं नाव दादा पवार दादा पवार गाव कोणतं त्याच्या वल्लाच नाव नाही पारदी कोण कोण होत ते सगळं सांग आणि किती जण होते ते सगळे दोघ जण पळाली मला इथं धरून कोण कोण त्यांची सांग ना बाकीची पारदी कुठली त्यांची नाव सांग की कोण कोण होती पारदी दे? दाद्या पार दा दादा त्याच्या बापाच नाव नाव सांगा कुठला दादा त्याच्या वल्लाच नाव सांग उमराव दादा पवार दादा उमराव पवार माट शिरपुरा तिनं तुला जनावर घेऊन थांबायला सांगितलं ही जनावर कुठली रमो ते कोणतं त्यांचं पूर्ण रमो त्याचं पूर्ण नाव काय रमेश रमेश मनोहर गायकवाड रमेश मनोहर गायकवाड त्यांच्या शेतातली सोडलेली जनावर आहेत तू सोडली का त्यांनी परदिन सोडली त्यानं सोडली तू काय करत होता तोपर्यंत त्यांच्या सोबत हा आणि त्यांनी तुला काय सांगितलं नंतर मला म्हणजे तुला मी काय तर आता ही सगळी खरी वस्तू जिथे आहे त्यांच्या बरोबर कुठून आलेला त्यांच्या संघ त्यांच्या संघ घरी होणार गावातून मला म्हणले का रानाक्षर आमचे काहीतरी रान शिड मारायचे म्हणले मग मी आलो मला काय माहिती आता जनावर तुझ्या हवाली जानवर कुठं केली त्याने तिथं केली बाबा तिथं कुठं लावणार मग बोरोटीच्या लावणा मध्ये तर बरं तुझ्या आणखीन किती जण होते सगळे दादा उमराव पवार हा किती जण गेलता तिकडं दोन मिनिट थांबा ही, ही दे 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 दे। खरी सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे या पंचकृषीतली गावं जी आहेत बोरोटे असेल भाटशिरपूर असेल जवळा असेल हिकुर्का असेल बाजूचा आपल्या मंगरुळ असेल आणि आता सध्या दुष्काळाच्या झाडा जा पोहोचत आहेत शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी नाही आणि अशामध्ये असे चोर मोकाट दहा अकराच्या सुमारास शेतातल्या आमच्या इकडच्या जवळपासच्या भागातले पारधी समाजाचे काही लोक असतील आणि काही त्यांच्यासोबत मिसळलेले इतर समाजाचे हे त्या कुठल्याही समाजाला एका दोष देता येणार नाही परंतु असे लोक ही जनावरांची चोरी करत आहेत तर सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतामध्ये जागल करत असताना गस्त मारणं सुद्धा सगळ्यांनी आवश्यक आहे आताच फोन करून आम्ही शिराडून पोलीस स्टेशनला फोन करून तिथले जे नेअरकर एपी आहेत त्यांना फोन करून आम्ही इकडे बोलवलेलं आहे आता फोन आता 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 करून जवळपास अर्धा तास झालेला आता ते कधी येत आहेत कधी नाही आणि त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं करतायत हे सगळी वस्तुस्थिती आता कळम तालुक्यात नाही आपला धाराशिव जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं इथं बघणं आवश्यक आहे खास त्याच्यासाठीच आणि सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित होऊन ह्या चोरीच्या विरोधात आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनावर सुद्धा सगळ्यांनी मिळून त्यांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आणि वेळप्रसंगी ह्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रत्येक ठिकाणी चोरांवर कारवाई होणं आवश्यक आहे याच्यासाठीच हा व्हिडिओ करण्याचा अट्टहास करण्यात येत आहे तर सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की सगळ्यांनी सतर्क राहून हा व्हिडिओ संपूर्ण तालुका जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवणं आवश्यक आहे दादा बंद कर बरे